अशाच पद्धतीचं संघर्ष करणारं नेतृत्व आणि मार्गदर्शन अपेक्षित असल्यामुळं हे लोक किती कुणी जरी शिवसेना तोडण्याचा प्रयत्न केला तरी तुटू देत नाहीत. प्रवाहाचा प्रवाह भेदणारं नेतृत्व हे शिवसैनिकांना अपेक्षित असतं. सातत्यानं संघर्ष करणं हा शिवसेनेचा स्थायी भाव आहे. असं आहे की मुळात शिवसेनेचा स्थायी भाव हे अन्यायाच्या विरोधात लढणं आणि त्याचबरोबर सातत्यानं संघर्ष करणं हा शिवसेनेचा स्थायी भाव आहे. आणि शिवसैनिकांना संघर्ष करणारं नेतृत्व, प्रवाहाच्या विरोधात जाऊन प्रवाहाचा प्रवाह भेदणारं नेतृत्व हे शिवसैनिकांना अपेक्षित असतं. आज जर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघितलं तर सध्याच्या परिस्थितीमध्ये मी आणि माझा मुलगा म्हणून नाही तर विक्रांत, आम्ही ज्या पद्धतीनं संघर्ष करतोय, पलीकडे बाळासाहेब माने आणि त्यांचे काही सहकारी संघर्ष करतायत, ह्या सगळ्याचं ह्या सगळ्या सहकाऱ्यांना खूप अप्रूप आहे, या सगळ्यांना खूप त्याचं कौतुक आहे. आणि म्हणून या लोकांना अशाच पद्धतीचं संघर्ष करणारं नेतृत्व आणि मार्गदर्शन अपेक्षित असल्यामुळं हे लोक किती कुणी जरी शिवसेना तोडण्याचा प्रयत्न केला तरी तुटू देत नाहीत. आमच्यातला एक जरी कोणी घेऊन गेला तर दहा हजर करतात. त्याचीच तुम्ही चित्र आज बघितलीत. सावर्डे गटातले, अजित पवार गटातले लोक आणि आत्तासुद्धा ही मंडळी चिपळूण तालुक्यातली बामणोली गावातली मंडळी आमच्यापासून दूर होती, ती आज आमच्या पक्षामध्ये आली. याचा अर्थ आजही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नेतृत्व लोकांना मान्य आहे.
या यांच्या प्रवेशाने पक्षाची अ, जिल्हा परिषदेच्या अ, निवडणुकीची ताकद वाढली का?
शंभर टक्के ताकद वाढली. आमच्यातले काही लोक हे सगळं जसं काही चोराचोरी चालू आहे तसं चोरण्याचा प्रयत्न केला, परंतु हा जो रामपूर जिल्हा परिषद गट आहे या गटामधले आम्ही तीन उमेदवार दिलेले आहेत. एक जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणून हे पिंट्या महाराज निवळकर आहेत, दुसरा पंचायत समितीचा उमेदवार म्हणून हा गौरव पाटेकर आहे आणि तिसऱ्या हे आमच्या प्रीतम वंजारी म्हणून आहेत. त्यांच्या सौभाग्यवती ही ओबीसी महिला म्हणून त्या ठिकाणी आम्ही आज उमेदवार पुढे केलेली आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर बोलून त्यांनी ह्या तिन्ही उमेदवारांना पाठिंबा द्यावा असा आमचा प्रयत्न आहे.
सर, अ, एक दुसरा प्रश्न की तुमचे जे जुने सहकारी होते अ, जितेंद्र चव्हाण हे ना तुम्ही तुमचे जुने सहकारी, त्यांना तुम्ही तालुका प्रमुख केलं होतं, पण आज तुम्ही त्यांची अ, परवा दिवशी पक्षातून हकलपट्टी केली, त्याचं कारण काय?
कारण म्हणजे समजा जुना सहकारी म्हणून एकाबद्दल एकामेकाबद्दल प्रेम असणं वेगळं आणि ज्या वेळेला तेच प्रेम जर आपल्या मुळावर येत असेल तर त्याला त्याची जागा दाखवणं हा विषय वेगळा. धन्यवाद.